विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. बघूया पुढील घडामोडी. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरचे शुल्क कमी केले असून याची कांद्याच्या दरावर कोणताही फरक पडला नसल्याचे कांदा व्यापारी सांगतायत. पाच ते दहा रुपयांनी वाढलेले दर कमी केलेले निर्यात शुल्कामुळे नसून पडलेला पाऊस, त्यामुळे खराब झालेला कांदा आणि कमी झालेली आवक या कारणानं काही प्रमाणात दर वाढले आहेत. चाळीस ते पंचेचाळीस रुपयांनी विकला जाणारा कांदा आता पंचेचाळीस ते पन्नास रुपयांनी विकला जातोय. यामुळे कमी केलेल्या निर्यात शुल्काचा परिणाम आता दिसून येत नाही.
नाही, केंद्र सरकारने जो शुल्क कमी केलेला आहे त्याचा फायदा आता भविष्यात समजेल, कारण आता किती प्रमाणात अ, कांदे हे चांगलं राहिलेले आहेत आणि किती खराब राहिलेले आहेत ते प्रमाण बघावं लागेल. आणि एक्सपोर्ट झालं तरी चांगल्या मालच एक्सपोर्ट होणार, त्यामुळे आपण हे बोलू शकत नाही की हे जे आता जे बाजार वाढले ते ब- यांनी निर्यात शुल्क कमी केलं त्यामुळे वा वाढले असतील. कारण म- महाराष्ट्राने आपल्या देशभरामध्ये एवढा मुसळधार पाऊस झा- झालेला आहे, त्यामुळे जी नवीन कांद्याची लागवड होती किंवा त्या- जी नवीन कांदे येणार होते ते उशिरा येणार आहेत, त्यामुळे कांद्याचे बाजार वाढलेले आहेत. तशी महाराष्ट्रामध्ये जे चाळीमध्ये कांदे आहेत ते पण क- खराब व्हायला लागलेले आहेत, त्यामुळे हे बाजार वाढलेले आहे आणि नॅचरल बाजार वाढलेले आहे. त्याचा केंद्र सरकारने त्यात ड्युटी जी कमी केलेली आहे, त्याचा असा काही इफेक्ट मला जाणवत नाही आता.
किती बाजारभाव वाढलाय काय?
बाजार भाव पंधरा दिवसामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा रुपये किलो मागे वाढलेले आहेत.
आवक कशी आहे कांद्याची सध्या? किती गाडी?
आवक आज एकशे वीस गाडी आवक आहे कांद्याची आणि कांद्याची आवक चांगल्या प्रमाणात आहे, पण हलक्या प्रतीचा माल जास्त प्रमाणात येत आहे.
कुठून कुठून माल येतोय?
माल आपल्याला नाशिक जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामधून मु- मुंबईला येत आहे आता. नाही, ब- दोन तीन दिवसापूर्वी पण मा- कांदा हा पंचेचाळीस पन्नास रुपये हा मार्केटमध्ये विकतच होता आणि एक्सपोर्ट ड्युटी कमी झाली त्याचा असा काय अजूनपर्यंत तरी इफेक्ट जाणवत नाहीये.
आता किती भाव आहे?
भाव चाळीस ते पंचा पन्नास रुपयापर्यंत बाजार आहेत होलसेल मार्केटमध्ये.
Bureau report, Mahanews seven.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight six six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.